आज आपण करणार आहोत ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग करणार आहोत आणि एकदम सोप्या म्हणजे मेथडनी करणार आहोत आणि सगळ्याला समजेल अशीच ही फिटिंग आहे आणि खूप कमी वेळेमध्ये आणि एकदम परफेक्ट अशी फिटिंग. तर 2-3 गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या, म्हणजे तुम्हाला हे एकदम परफेक्टली कळेल की फिटिंग कशी करतात. तर अतिशय सोपी फिटिंग आहे. बऱ्याच जणाला काय होतं की पाठीमागून चोळ येतो, मोंढा फिट्ट होतो, पाठीमागून घोळ आल्यामुळं म्हणजे असं वाटतं की कपड्यामध्येच घोळ आहे, पण तो कपड्यामध्ये नसताना तो फिटिंगमध्येच असतो, कारण मोंढा फिट्ट होतो आणि छाती लूज पडते. मोंढा फिट्ट होऊन छाती लूज पडते, त्याच्यामुळं तिथं गोळा म्हणजे कपडा झोळ जमा होतो, त्यामुळं ते होऊच नाही. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आज बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, तुम्हा सगळ्यांना समजेल. बऱ्याच जणांना काय होतं, ब्लाऊज छान शिवता येतात पण फिटिंग परफेक्ट येत नाही. थोडंसं कुठेतरी म्हणजे एक तर मोंढ्यात फिट्ट होतं किंवा छातीमध्ये लूज होतं किंवा छातीत फिट्ट होतं आणि मोंढा लूज पडतो. मोंढा लूज पडल्यामुळे समोर चोळ येतो, बाहीला पाठीमागून चोळ येतो. तर ह्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहोत परफेक्टली. चला तर सुरुवात करूया. आता मी सगळं हे अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे, शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त परफेक्ट अशी फिटिंग करायची आहे आणि त्याच्यासाठी हे आपलं मापाचं ब्लाऊज आहे. सर्वात प्रथम आता हा पाठीमागचा भाग आहे, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते. हा भाग जो आहे तो फक्त आपल्याला हे असा डबल करून ठेवायचा आहे, हा डबल करून ठेवायचा आणि हा जुन्या ब्लाऊजचं हा पण आपण उलटा करून घ्यायचा आहे. आतून आपल्याला जिथून फिटिंग आहे तिथून आपल्याला फिटिंगला हे पाहू शकता, इथं आणि इथं आपण हे जिथून आपल्या जुन्या ब्लाऊजची फिटिंग आहे तिथंच आपण ही खून करून घेतलेली आहे. हे सेंटर आहे. आता आपण काय करायचं, आता ही आपली वाढीव पट्टी आहे, ही वाढीव पट्टी आपण याच्यावर जिथं आपण खून करून घेतलेली आहे तिथं ठेवायची आणि हे परफेक्ट आपण हे आता हे मी फ्रंट जोडून घेतलेला आहे आणि हे एक्स्ट्राचा जो आहे कपडा जास्तीचा तो आपण व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. तर पाहू शकता हे आपलं करेक्ट आलेलं आहे आणि इथं आपलं इथून शोल्डर जोडलेले आहे, शोल्डर आणि हे आता आपली फिटिंग परफेक्ट कशी आली समजायचं. आता हे एक तर पाठीमागचा आपलं हे पाठीमागचा भाग आहे, हा आपण तिथं ठेवला की आपलं जे गळा आहे तो बरोबर असा सेंटरला आला पाहिजे. तर पाहू शकता अजिबात इथं कमी पडलेली नाही, इथं जर कमी पडलं तर समोर आपलं समोरचा भाग कमी पडला, मागच्या भागापेक्षा समोरचा भाग जर कमी पडला तर ब्लाऊज खेचल्या जातं आणि हे जे शोल्डर आहे इथं राहत नाही तर ते खाली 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 उतरतं. तर त्याच्यासाठी आपल्याला हे परफेक्ट आपलं यायला पाहिजे, समोरचा भाग आणि मागचा भाग आपला करेक्ट असा यायला पाहिजे. आता आपण
काय लालू?
हे उरलेलं जे आहे ते आपण असं व्यवस्थित असं कट करून टाकायचं. आता ही साईड सुद्धा आपण
काय?
व्यवस्थित असं हे एकावर एक ठेवायचं. आता हे पाहू शकता, हे आपलं इथून शोल्डर आहे जोडलेलं आणि हे बरोबर मागचा समोरचा गळा मागचा गळा गळ्यावर गळा ठेवायचा आणि हे जे आहे हे इथं पकडून ठेवायचं बरोबर, म्हणजे कमी जास्त होत नाही. तर ही झाली आपली जोडून झालेलं आहे. आता आपण परफेक्ट माप काढायचं आहे मुंढ्यावरून. कशावरून? मुंढ्यावरून माप काढायचं आहे. बरेच जण आमच्याकडे मुंढा म्हणतात, कोणाकडे अर्महोल म्हणतात, तर तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, पण हे आपण हे आता पुन्हा हे एकावर एक ठेवायचं हे आणि इथं पकडायचं आणि असं ठेवायचं करेक्ट, खाली आणि वरी. इथं सुद्धा आपल्याला बरोबर यायला पाहिजे आपलं इथं, आणि इथं सुद्धा आपलं बरोबर यायला पाहिजे. आणि हा एक्स्ट्राचा जो भाग आहे आपला तो आपण असा कट करून टाकायचा. आता आपण जुन्या ब्लाऊज काढायचं आणि हे उलटं करायचं. आता जुन्या ब्लाऊजचा मुंढा आणि नवीन ब्लाऊजचा मुंढा आपण करेक्ट करून घ्यायचा. तो कसा घ्यायचा, तर या शोल्डरला शोल्डर लावायचं हे असं, आणि हे जिथून मोंढा आपली फिटिंग आहे तिथून आपण हे पकडायचं हे. आणि आता इथून आपली फिटिंग आलेली आहे करेक्ट, आपल्याला तिथं एक छोटासा कट द्यायचा, म्हणजे आपल्याला ब्लाऊज मोजायला खूप सोपं पडतं. आता हा आपण कट दिला. आता हे पाहू शकता, आता ही काच बटन पट्टी ती एकावर एक ठेवायची आणि हे असं बरोबर पकडायचं. हे पहा, हे इथं आता हा जो कट आहे या कटला सोडायचंय आणि जिथं कटपर्यंत आपलं माप आलेलं आहे इथं या कटला हा उचलायचं आणि या कटला ठेवायचं परफेक्ट. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर पाहू शकता इथं आपल्याला आलेलं आहे या कटपर्यंत. आता या कटचं उचलायचं आणि या कटला ठेवायचं.
तर पाहू शकता परफेक्ट आपलं हे मोंढ्यावरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे. तर अशी फिटिंग तुम्हाला शिकायची आहे आणि तुमची जी कटिंग आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला परफेक्ट असं, कारण मी या मोंढा कसा मोजायचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची मी लिंक तुम्हाला देणार आहे. परफेक्ट मोंढा कसा मोजायचा, तर तो मोंढा मोजल्यामुळं आता हे ब्लाऊजच आहे, हे ब्लाऊज याच्यावरच म्हणजे तो व्हिडिओ ह्या ब्लाऊजचा आहे, पण मी आता ती लिंक तुम्हाला देणार आहे. मोंढा परफेक्ट कसा मोजायचा, मोंढा जर तुम्ही व्यवस्थित कट केला तर तुमची छाती परफेक्ट येते. मोंढा व्यवस्थित कट केला तर परफेक्ट तुमची छाती येते. आता मी माझी हे 41 साईजचं ब्लाऊज आहे, तर मी याचा मोंढा 5.5 कापला होता, मागचा गळा 10 इंच आहे, म्हणूनच माझं परफेक्ट माप जे आहे ते बरोबर आलेलं आहे. कारण मोंढा तुमची कटिंग, पूर्ण कटिंग ही मोंढ्यावर परफेक्ट फिटिंग येण्यासाठी मोंढा तुमचा बरोबर यायला पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. मोंढा जर मोठा झाला तर ब्लाऊज बिघडतं, छाती बरोबर येत नाही, ते लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला मोंढा परफेक्ट कापता आला की तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. आता आपण बाही लावून घेऊया. समजलं असेल किती सोपी फिटिंग आहे, पण तशीच तुम्हाला कटिंगसुद्धा व्यवस्थित यावी लागते. जेवढीच कटिंग महत्त्वाची आहे तेवढीच फिटिंग महत्त्वाची आहे. या दोन्ही गोष्टी जर जुळून आल्या तर तुमचं ब्लाऊज नक्की परफेक्ट येऊन जातं. तर आता आपण बाही लावून घेऊया. आता बाही लावून घेऊ. अतिशय सोपी फिटिंग आहे. कटिंग व्यवस्थित करता यायला पाहिजे. कटिंगचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला जाऊन चेक करायचे आहेत. म्हणजे तुमची परफेक्ट कटिंग आली की परफेक्ट फिटिंग येते.
सोनं लागेल.
तर अशी फिटिंग तुम्हाला करता यावी यासाठीच हा व्हिडिओ आहे. एकदम सोपी फिटिंग, परफेक्ट, कधीच कमी जास्त होत नाही, ब्लाऊज वापस येत नाही, अशी ही सरळ सोपी साधी फिटिंग आहे, पण खूप जबरदस्त आहे.
कोण रडतंय? कोण रडतंय?
आणि ही टीप मारताना तुम्हाला फक्त अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि टीप मारायचं, म्हणजे ती कव्हर शिलाई आहे ती एकदम दाबून बसते परफेक्टली. आता आपण इथं खून केलेली आहे, राईट, त्याच खूनवरून आपण घ्यायचं आहे. बाही आपली दंडघेर 6.5 आहे.
नुसतं बाहेरच आहे तुझ्या
हां हां हो ना, चालेल चालेल, 2 मिनिट.
हम्म.
गाडीवर आले.
हो, प्लॉट बघितलाच नव्हता ना. रेकॉर्डिंग चालू आहे.
तर आज आपण अशी परफेक्ट अशी ही फिटिंग केलेली आहे.
आणि खूप सोपी अशी फिटिंग आहे, सगळ्यांना समजेल, नवीन असाल तरीही समजेल, शिकत असाल, क्लासेस करत असाल, फिटिंगचा तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तरीही तुम्हाला परफेक्ट असं समजेल अशी ही परफेक्ट आपली फिटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत चला जेणेकरून तुम्हाला तुमची फिटिंग सुधारता येईल, कारण 25 वर्षाचा अनुभव घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय महत्त्वाचा, एकाच तुम्हाला दोन दोन टिपामध्येच तुम्हाला फिटिंग आलेली आहे. एकदम परफेक्ट अशी ही मेथड आहे, सगळ्याला समजावी यासाठीच हा व्हिडिओ आहे. एकदम छाती, कंबर, मोंढा, दंडघेर एकदम परफेक्ट, पहिल्याच वेळेस अजिबात कमी जास्त होत नाही अशी ही आपली परफेक्ट फिटिंग. तर हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून सगळ्याला याचा फायदा होईल आणि सगळे व्यवस्थित ब्लाऊज शिवतील असा हा आपला व्हिडिओ आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमचं ब्लाऊज परफेक्ट शिवता येईल, आनंद घेता येईल.